सफाळे–विरार या मार्गावर धावणारी रो-रो सेवा म्हारंबळपाडा जेटीजवळ समुद्रात अडकली आहे. बोटीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी आणि वाहने असल्याची माहिती मिळत आहे. स्रोतांच्या माहितीनुसार या बोटीत तब्बल दोनशेपेक्षा जास्त प्रवासी आणि पंचाहत्तरपेक्षा जास्त वाहने असल्याचे समजते. बोट गेल्या दोन तासांपासून समुद्रात अडकलेली असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार बोटीचा रॅम उचलणाऱ्या हायड्रॉलिक युनिटचा पाईप तुटल्यामुळे ही अडचण निर्माण झाली आहे. दरम्यान प्रशासन आणि कोस्ट गार्डकडून बचावकार्य सुरू करण्याची तयारी करण्यात येत आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी मदतीसाठी हाका मारल्या असून स्थितीवर प्रशासनाकडून लक्ष ठेवण्यात येत आहे.
खाली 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 आम्ही आणते बघ. खाली बघ.